जिंतूर तालुक्यातील चिंचोली काळे गावच्या ग्रामपंचायत कार्यालय कारभाराविरोधात गावातील नागरिक पांडुरंग कोरडे या युवकाने आज जिंतूर तहसील कार्यालयापासून अनोखे आंदोलन केले आहे. वारंवार उपोषण, निवेदन आणि तक्रार अर्ज सादर करून देखील सदर निवेदन मागणीप्रमाणे जिल्हा प्रशासन ठोस कार्यवाही करीत नसल्याने जिंतूर तहसील कार्यालय ते परभणी जिल्हाधिकारी कार्यालय असे 42 किलोमीटर अर्धनग्न होऊन पदयात्रा सुरू केली आहे. गावातील ग्रामपंचायत कार्यालय बायोमेट्रिक मशीन बसवून जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात असलेले अतिक्रमण तात्काळ निष्कासित करण्यात यावे अशी मागणी आंदोलन करणाऱ्या पांडुरंग कोरडे या युवकाने केली आहे.
जिंतूरमध्ये एक आगळं वेगळं आंदोलन आता सुरू झालेलं आहे. आंदोलन थोडं आपण पाहिलं तर थोडं वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आहे, कारण गेल्या महिन्याभरापासून एक उपोषण करते आहेत चिंचोली काळे या गावातले आणि ते गेल्या महिन्याभरापासून जिल्हा प्रशासनाकडे मागणी करतायत की स्थानिकची जी काही ग्रामपंचायत आहे तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बायोमॅट्रिक मशीन्स बसवण्यात यावेत आणि जिल्हा परिषद शाळेच्या परिसरात जे काही अतिक्रमण आहे ते निष्कासित करण्यात यावं. म्हणून त्यांनी यापूर्वी देखील पाण्याच्या टाकीवरती आंदोलन केलं होतं, पण आंदोलनाला त्यांना केवळ आश्वासन दिलं असल्याकारणानं आता ते पुन्हा एकदा वेगळ्या स्वरूपाचं आंदोलन करतायत. आंदोलनकर्ते माझ्यासोबत आहेत. आता हे निघालेले आहेत परभणीला, आपण पाहू शकता इथं असं हातामध्ये बॅनर घेऊन आणि गळ्यामध्ये आजपर्यंत जिल्हा प्रशासनाला जे काही त्यांनी निवेदनं सादर केलेली आहेत, हे वर्षभरापूर्वीची निवेदनं आहेत. ही सगळी निवेदनं आता ते इथून पायी जाणार आहेत, ते परभणीपर्यंत पायी चालल्यात जाणार आहेत, असं त्यांचं ह्या आंदोलनाचं स्वरूप आहे. उपोषणकर्ते जे आहेत पांडुरंग कोरडे हे आपल्यासोबत आहेत. काय मागण्या आहेत आणि काय आंदोलनाचं तुमची पार्श्वभूमी आहे?
माझं असं म्हणणं आहे की शाळेच्या विभागातील जे अतिक्रमण आहे ते हटविण्यात यावं आणि शासनाला वारंवार पत्र देऊन आपण खूप थकलेलो आहे. आता टाकीवरही बसलो होतो, 2 ते 2 वेळा उपोषणाला बसलो होतो, जिल्हा परिषदच्या कलेक्टर ऑफिससमोर समजा बसलो होतो, परंतु फक्त वारंवार पत्र देतात, काही टायमाला आश्वासनं देतात आणि मग आम्ही उपोषणच कुठपर्यंत करत बसायचं? आम्हाला काही दुसरे मार्ग येत नाही आणि यांच्या काही घरचं काही खायला मागत नाही. शाळेच्या मुलाला खेळायला अतिक्रमण उठवण्यासाठी मागवतोय आणि ग्रामपंचायतचे मनमानी कारभार करायला तर ते ग्रामसेवक वगैरे जे गावात न येण्यामुळं ते ग्रामपंचायतला बायोमेट्रिक मशीन वगैरे लावण्यासाठी हे माझं आंदोलन मी पुढं चालवत आहे.
यापूर्वी तुम्ही 2 ते 3 वेळेला प्रशासनाला निवेदनं सादर केली होती आणि तुम्ही पाण्याच्या टाकीवर बसून देखील आंदोलन केलं होतं, परंतु त्याला यश न आल्या कारणानं आता हे तुम्ही पुढचं पाऊल उचललेलं आहे. तर आता तुम्ही कधी पोहोचणार आहात परभणीला?
मी चालतच राहणार आहे, थोडं म्हणजे चालता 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 पोहोचल मी, 2-3 दिवस लागतील मला, तसं काही सांगता येत नाही माझं, म्हणजे फिक्स वेळ काही ठरलेलं नाही माझी जाण्याची, परंतु इथून निघालेलो आहे मी आता.
स्थानिकच्या पोलीस प्रशासनाला तुम्ही कळवलं का की तुम्ही आंदोलन करताय म्हणून? तुमच्यासोबत तुम्ही एकटेच आहात, तुम्हाला काही त्याला सुरक्षा वगैरे तुम्ही मागणी केली का पोलिसांकडे?
हो, सगळी सुरक्षा वगैरे मी पोलिसांना सर्वांना निवेदन देऊन ठेवलेलं आहे, सर्व पोलिसांना मी निवेदन दिलेलं आहे.
हो, SP ऑफिसला पण निवेदन दिलेलं आहे. हां हां शाळेचं जे मैदान आहे मुलांना खेळायचं, जे लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे ते हटवा. आणि म्हणजे हे ग्रामसेवक लोकांनी नमुना नंबर 8मध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. लोकांना जागा मला वाटते पैसे पैसे घेऊन विकून टाकलेले आहेत बहुतेक, आणि त्यांनी नमुना नंबर 8मध्ये देखील बदल केलेला आहे. माझ्याकडे 2 नमुना नंबर 8 आहेत, तर त्यांनी बदल केल्यामुळं आपल्याला ते मनमानी कारभार वाटत असल्यामुळं आपण हे आंदोलनच काढले डायरेक्ट. कारण 2-3 वेळा उपोषणाला बसलो, अधिकारी येतात काय, हसतात काय, मजा करतात काय, आणि ते आपल्याला म्हणजे 4-4 दिवस उपाशी बसल्याच्या नंतर आपला तमाशा पाहण्यासाठी येतात फक्त. कुठलाही काही निर्णय घेण्यात सक्षम राहिलेले नाहीत आत्तापर्यंत.
म्हणजे आता यापूर्वी जे तुम्ही आंदोलनं केली होती तर त्या आंदोलनामध्ये तुम्हाला स्थानिकच्या पंचायत समिती कार्यालयाकडून काय रिस्पॉन्स आहे, काय त्यांनी मागणी?
पंचायत समिती कार्यालयातून तर कुठलाच रिस्पॉन्स येत नाही.
BDO साहेब आले होते?
BDO साहेब आले होते, पण ते आले होते आणि ते बोलत होते की 4 दिवसाच्या नंतर तुझ्या मागण्या काय आहेत. म्हणजे मी पत्र लेखी दिलेलं वाचतात का नाही मलाही पत्ता नाही. काय मनमानी कारभार, काय खुर्ची बसण्याचीच पगार घेतात मला काही कळत नाही. पत्र दिलेलं वाचून यायला पाहिजे माझ्याकडे, बाबा काय मागण्या आहेत काय नाही तुमच्या. तर त्यांनी मला तिथे येऊन थेट केलं की तुझ्या मागण्या काय आहेत. म्हणजे मी 4 दिवस काय एरी बसलो होतो का मला काही समजत नाही.
यानंतर जर तुमच्या आंदोलनाची दखल नाही घेतली तर पुढचं पाऊल काय असणार आहे?
पुढचं पाऊल मी डायरेक्ट विभागीय आयुक्ताला जाणार, ते पत्रात नमूद केलं आहे मी.
हे असं अनोखं आंदोलन आता जिंतूरमध्ये होत आहे आणि या आंदोलनामध्ये आता पाहत आहात की हे बॅनरवरती त्यांनी स्पष्टपणे लिहिले, ग्रामपंचायत चिंचोली यांच्या मनमानीला खतपाणी घालणाऱ्या जिल्हा प्रशासनाचा निषेध म्हणून आता जिंतूर ते परभणी हे अर्धनग्न आंदोलन या ठिकाणी सुरू झाले आहे. माझा सहकारी शंकर बागसह रत्नदीप शेजावळे, JAGRUT MAHARASHTRA NEWS, Jintur, Parbhani.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.